नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
आयकर अधिकारी असल्याचे सांगित डॉक्टरला लुटलं. कवठेमहांकाळ मधील घटना. बनावट इन्कम टॅक्स अधिकारी म्हणून घरात प्रवेश करून डॉक्टरला लुटलं. तब्बल 16 लाखाची रोकड व किलोभर सोने घेऊन चोरटे फरार. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी जत SDPO Sachin Thorbole, Kavathemahankal police निरीक्षक ज्योतिराम पाटील घटनास्थळी. कवठेमहांकाळ हादरलं. बनावट आयकर अधिकाऱ्यांकडून डॉक्टरांच्या घरी दरोडा, कोट्यवधींचे सोने व रोकड लंपास. झुरेवाडी रोडवरील डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरात रविवारी मध्यरात्री घडली थरारक घटना. तीन पुरुष व एक महिलेच्या टोळीने आयकर छापा टाकल्याचे भासवत संपूर्ण घर उद्ध्वस्त. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. सीसीटीव्ही व साक्षीदारांच्या मदतीने शोधमोहीम सुरू.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.